Hello friends, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या लेक्चर्समध्ये आपण एक महत्त्वपूर्ण असा टॉपिक बघणार आहोत, जो आहे शाश्वत विकासाची शैक्षणिक ध्येय. ठीक आहे, इम्पॉर्टंट टॉपिक आहे, छोटाच आहे परंतु अतिशय महत्त्वाचा आहे, जो सर्वांसाठी एक शाश्वत विकासाची शैक्षणिक ध्येय आपल्याला माहीत करून देणारा ठरणार आहे. ठीक आहे, तर शाश्वत विकास परिषद याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. अगोदर सस्टेनेबल डेव्हलपमेंट समिट असं म्हणतो आपण. या सस्टेनेबल डेव्हलपमेंट समिट जी आहे, ही जी परिषद आहे, ही न्यूयॉर्कमध्ये दोन हजार पंधरामध्ये भरलेली होती. पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये न्यूयॉर्क या देशामध्ये ही भरलेली होती आणि यामध्ये या ठिकाणी ठरवण्यात आलेली होती. ती जी होती ती येते तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे एम डी जी एस आणि S D G S. M D G S जे आहेत ही millennium development goals आहेत, मिले millennium development goals, आणि एस डी जी जे आहेत हे सस्टेनेबल development goals आहेत. ठीक आहे, म्हणजे एक घोषणापत्र बनवलेलं होतं सहस्रक विकास ध्येय आणि शाश्वत विकास ध्येय. ठीक आहे, the future we want अशा पद्धतीने एक ध्येय ठरवली गेलेली होती. ती ध्येय या न्यूयॉर्कच्या परिषदेमध्ये पूर्णपणे विकसित करण्यात आली किंवा दाखवण्यात आली. यामध्ये खास करून महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाश्वत विकासाची ध्येय आपण केव्हा ठरवली असा जो क्वेश्चन आला तर त्या ठिकाणी ती दोन हजार पंधराच्या परिषदेमध्ये ठरवलेली आहेत. आणि ही एम डी जी एस जी आहेत ही कधी ठरवली तर millennium development goals जी आहेत ही दोन हजार साली ठरवलेली होती. आता दोन हजार साली ठरवली तर मग याचे टार्गेट्स काय होते किंवा याचे जे एम्स होते ते काय होते, तर या ठिकाणी पहा तुम्हाला इमेजमध्ये दिसत आहे की the eight millennium development goals, first number, second number, third असं एटपर्यंत आहेत. आठ ध्येय होती. हे आठ गोल्स आपल्याला गाठावयाची होती दोन हजार पंधरापर्यंत. आता दोन हजार तेवीस चोवीस चालू आहे, त्यामुळे एकवीस लक्ष टार्गेट्स याच्यामध्ये या आठ मुद्द्यांमध्येच एकवीस लक्ष टार्गेट्स ठरवण्यात आलेली होती आणि इंडिकेटर्स याची साठ अशा पद्धतीने त्याची विभागणी केलेली होती. आता याच्या संबंधित आपल्याला लक्षात काय ठेवायचं हे आपण थोडक्यात बघूया. आता ही जी आठ ध्येय आहेत, म्हणजे आठ ध्येय म्हणजे यामध्ये फर्स्ट नंबरचं पाहतायत तुम्ही की दारिद्र्य व उपासमार दूर करणे आहे. पुन्हा दुसरं जे आहे हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे, ते आपण पाहूया. परंतु तिसरं बघा, लिंग समानता व स्त्री सक्षमीकरणासाठी आहे. चौथं जे आहे हे बालमृत्यू दर कमी करण्यासाठी आहे. पाचवं आहे मातृस्वास्थ्यात सुधारणा करणे आहे. सहावं आहे एड्स, मलेरिया व इतर आजारांविरुद्ध लढण्यासाठीचं आहे. पर्यावरणाची शाश्वतता टिकवणे हे सातव्या नंबरचं आहे. आणि आठव्या नंबरचं आहे विकासासाठी जागतिक भागीदारीचा विकास करणे. अशा पद्धतीची ही एम डी जी एस होती, आठ ध्येय होती. आता यामध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या.
यामध्ये सेकंड नंबरचं जे गोल आपण त्या ठिकाणी बघतोय की अचीव युनिव्हर्सल प्रायमरी एज्युकेशन, म्हणजे प्राथमिक शिक्षण जे आहे ना, हे प्राथमिक शिक्षण म्हणजे जगभरातील जी काही मुलं आहेत किंवा मुली आहेत यांचं प्राथमिक शिक्षण पूर्ण होईल या दृष्टीनं त्या देशाने प्रयत्न करायचा आहे. आता हे एम डी जीज असतील किंवा एस डी जीज असतील, हे दोन हजार पंधराला एकशे त्र्याण्णव सदस्यांनी जे की संयुक्त राष्ट्रसंघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये या सदस्यांनी या विषयपत्रिकेचा स्वीकार केलेला होता. आता या पत्रिकेमध्ये बरेच काही परिच्छेद किंवा ध्येय वगैरे होती, तर त्यामध्ये लक्षात घ्या ब्याण्णव परिच्छेद होती, सतरा ही ध्येय आहेत, सतरा गोल्स आहेत ह्या एस एस डीची म्हणजेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सची एस डीची, आणि एकशे एकोणसत्तर लक्ष आहेत. जी एम डी एम डी जीसची तुम्हाला मी सांगितले होते आठ एकवीस साठ, म्हणजे आठ ध्येय, एकवीस लक्ष आणि साठ निर्देशांक. तर यामध्ये एस डी जी एसमध्ये सतरा ध्येय, एकशे एकोणसत्तर लक्ष यांचा समावेश यामध्ये केलेला आहे. आणि याचे टार्गेट्स जर बघितले तर दोन हजार तीसपर्यंत याचे टार्गेट्स आपल्याला अचीव करायचे आहेत. आपल्याला म्हणजे प्रत्येक देशाला या ठिकाणी जो सदस्य आहे संयुक्त राष्ट्र संघटनेचा त्यांना. तर आपल्याला हे सेकंड नंबरचं लक्षात ठेवायचं आहे काय, तर वैश्विक प्राथमिक शिक्षणाची पातळी आपल्याला गाठायची आहे. Enrolment in primary educations in developing regions, J M D G second म्हणून आपण लक्षात घ्यायचं आहे. नव्याण्णव नव्वद टक्के दोन हजार दहापर्यंत झालेलं होतं आणि त्यानंतर दोन हजार पंधरापर्यंत हे शंभर टक्के त्या ठिकाणी करायचं होतं. हे लक्षात आपण घ्यायचं आहे. खास करून आपल्याला क्वेश्चन जर विचारला एम डी जीबद्दल तर ते सेकंड नंबरचं गोल आपण त्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. आणि यात एकच टार्गेट्स होतं जे की मुलामुलींना प्राथमिक शिक्षण पूर्णपणे दिलं जावं. आता सेकंड नंबरमध्ये एम डी जीसचा विषय संपला आहे आपला. आता सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सबद्दल आपण थोडक्यात बघणार आहोत. यामध्ये सतरा टार्गे सतरा गोल्स यामध्ये आहेत, सेवन्टीन गोल्स आहेत. आणि मी परत एकदा सांगतो की यामध्ये वन सिक्स्टी नाईन इंडिकेटर्स आहेत. ओके, आता इंडिकेटर्स म्हणजे म्हणजे एका एका घटकामध्ये पुढच्या घटकांची सुद्धा त्यामध्ये माहिती किंवा त्याच्यामध्ये आणखीन इन्क्लूड केलेली गोष्ट असते. दोन हजार तीसपर्यंत याचे टार्गेट्स आहेत. क्वेश्चन त्या ठिकाणी त्या टार्गेट्सवरच बनू शकतो आणि गोल्स किती आहेत, केव्हा तयार केली गेली, परिषद कुठे भरली आणि आपल्या संबंधित शैक्षणिक ध्येय कुठले आहेत आणि ते आपल्याला कुठल्या पद्धतीनं साध्य करायचे आहेत. ओके, तर यामध्ये बघा सेवन्टीन गोल्स आहेत. ध्येय फ पहिलं जे आहे ते या ठिकाणी दाखवलेलं आहे की दारिद्र्य दूर करणे आहे, दुसरं आहे उपासमार दूर करणे आहे, तिसरं आहे निरोगी जीवनाची खात्री, चौथा आहे क्वालिटी एज्युकेशन. आता तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल क्वालिटी एज्युकेशन म्हणल्यावर शैक्षणिक कुठलं ध्येय आहे तर क्वालिटी एज्युकेशन या ठिकाणी आहे. क्वालिटी एज्युकेशन म्हणजे काय, तर समावेशक आणि न्याय पद्धतीचं दर्जेदार शिक्षण सर्वांना आयुष्यभर शिकता येईल हे मिळवण्यासाठी संधी उपलब्ध करून देणं. ठीक आहे, मग आता यामध्ये जे इंडिकेटर्स आहेत किंवा जे आपण ठरवून दिलेले टार्गेट्स किंवा निर्देशांक आपण म्हणतो ते एक जवळपास सात टार्गेट्स यामध्ये आहेत. आता हे सात टार्गेट्स जे आहेत या म कुठले आहेत, तर या फोर नंबरमध्ये क्वालिटी एज्युकेशन्स जे आहे ना, तर त्यामध्ये बघा, सर्व मुले व मुलींना मोफत न्याय व दर्जेदार असे प्राथमिक शिक्षण आणि त्यासोबतच माध्यमिक शिक्षणसुद्धा मिळते का नाही ही पातळी दोन हजार तीसपर्यंत गाठावयाची आहे. आता तुम्ही हे मुद्दे नोट डाऊन करून घ्या, खास करून व्हिडिओ पॉज करून नोट डाऊन करून घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी ऐकताना तुम्ही एक इंडिकेट करू शकता. पण महत्त्वाचा जे आहे ते गोल्स फोर आहे आणि या फोरमध्ये आपल्याला टार्गेट्स किती, इंडिकेटर्स किती आहेत, तर यामध्ये खास करून इंडिकेटर्स सेवन आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पुढे सेकंड नंबरचा इंडिकेटर यामधला आहे की पूर्वतयारी म्हणून सर्व मुले मुलींना या ठिकाणी पूर्व प्राथमिक शिक्षण, संगोपन आणि त्यांचा विकास होईल अशी पातळी दोन हजार तीसपर्यंत गाठावयाची आहे. म्हणजे फोर पॉईंट टू हे आपण खास करून लक्षात ठेवायचं आहे. फोर पॉईंट थ्रीमध्ये बघा, सर्व पुरुष व स्त्रियांना परवडण्याजोग्या व दर्जेदार तशा तांत्रिक व्यावसायिक उच्च शिक्षणाच्या न्याय संधी मिळतील अशी पातळी दोन हजार तीसपर्यंत गाठावयाची आहे. म्हणजे पुरुष आणि स्त्रियांच्या दर दर्जेदार तांत्रिक व्यावसायिक शिक्षणासाठी म्हणजे उच्च शिक्षणासाठी न्याय संधी मिळवायची आहेत. आणि दोन हजार तीसपर्यंत फोर पॉईंट फोरमध्ये बघा, सुयोग्य रोजगार देऊ शकेल असे तांत्रिक व व्यावसायिक कौशल्य प्रत्येक तरुण व प्रौढांच्या संख्येत वाढ करायची आहे. म्हणजे तरुण व प्रौढ जे व्यक्ती असतील यांना रोजगार आपण देऊ शकू. मग हे कसा, तर तांत्रिक आणि व्यावसायिक कौशल्य असलेल्या पुरुषांना व प्रौढांना. पुढे नंतर लक्ष फोर पॉईंट फाईव्हकडे आपण थोडंसं बघितलं तर दोन हजार तीसपर्यंत मुलामुलींना अ मुलामुलींची शिक्षणामधील असमानता दूर करायची, असुरक्षित गटातील अपंग व्यक्ती असतील किंवा आदिम जमातातील किंवा असुरक्षित परिस्थितीमधील बालकं असतील, या सर्व स्तरांपर्यंत शिक्षण हे पोहोचवायचं आहे आणि व्यावसायिक प्रशिक्षणामार्फत सुद्धा त्यांना ती व्यावसायिक प्रशिक्षणाची सुद्धा पोहोच द्यायची आहे आणि ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत याच्यासाठी संधी प्राप्त करून द्यायची आहे. आणि पुढे नंतर फोर पॉईंट सिक्समध्ये जर बघितलं तर सर्व तरुण साक्षर करून प्रौढ साक्षरतेत वाढ करवायची आहे. सर्व तरुण म्हणजे त्यामध्ये पुरुष आणि स्त्री पण आले. आणि फोर पॉईंट सेवन जे लास्ट इंडिकेटर आहे गोल फोरमधलं ते आहे शाश्वत विकासाचे ज्ञान व कौशल्य पुरविणे. ठीक आहे, तर आता हे जे सर्व गोष्टी आहेत या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, तुम्ही नोट डाऊन करून घेतल्या देखील असतील. टार्गेट्स दोन हजार तीसपर्यंतचा आहे. आता या चार नंबरच्या ध्येयामध्ये चार पॉईंट दोनचं जे ध्येय आहे ते तुम्हाला निपुण भारत एफ एल एन या संबंधित आहे. अशा पद्धतीने प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा तयार होऊ शकतो मित्रांनो, त्यासाठी आपण त्यावरती चर्चा करत आहोत. आता या ठिकाणी परत एकदा आपण या सस्टेनेबल गोल्सच्या सेवन्टीन गोल्सकडे जर गेलो तर त्यामध्ये आणखीन एक जे गोल आहे हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये पहा, आपण डायरेक्टली त्याच्याकडेच जाऊया, कारण शैक्षणिक गोल्स आपण पाहतोय. ओके, तर सेवन्टीन नंबर्सचं जे गोल आहे पार्टनरशिप फॉर the goals. आता पार्टनरशिप फॉर the goals म्हणजे जागतिक भागीदारीस प्रोत्साहन द्यायचं आहे आपल्याला ध्येय गाठण्यासाठी. मग शाश्वत विकासासाठी अंमलबजावणीला जी गती द्यायची आहे त्या गती देण्यासाठी जागतिक भागीदारीस प्रोत्साहन द्यायचं आहे. याच्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, तर याच्यासाठी आपल्याला वित्त असेल, तंत्रज्ञान असेल किंवा क्षमता विकास असेल किंवा काही भांडवलदारी भागीदारी वगैरे असेल, माहिती निरीक्षण आणि जबाबदारी असेल, या सर्व काही गोष्टी पालन कराव्या लागतील. त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी हा एक महत्त्वाचा गोष्ट आहे. म्हणजे सतरा नंबरच्या गोलमध्ये जे टार्गेट्स आपण ठरवलेलं होतं सेवन्टीन नंबर्सचं जागतिक भागीदारी वाढ करणे किंवा ध्येय गाठण्यासाठी भागीदारी म्हणून, तर त्यामध्ये टेक्नॉलॉजीसुद्धा इंडिकेटर्स दर्शवत आहे. टेक्नॉलॉजीचे इंडिकेटर्स सहा आपल्याला तीन आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत यामध्ये खास करून. म्हणजे यामध्ये काय केलेलं आहे तर यामध्ये एक विज्ञान तंत्रज्ञान व संशोधनाचा वापर त्या ठिकाणी वाढवायचा आहे आणि एकमेकांच्या सहकार्याने ज्ञानाची देवाणघेवाण करायची आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या स्तरावर जागतिक तंत्रज्ञानांच्या प्रक्रियांना चालनासुद्धा त्या ठिकाणी द्यायची आहे. म्हणजे जे उत्तर दक्षिण, दक्षिण दक्षिण असे जे काही कंट्रीज आहेत त्यांचे एकमेकांना सहकार्य वाढीस लावून विज्ञान तंत्रज्ञान असेल किंवा ज्ञानाची देवाणघेवाण असेल हे करावयाचं आहे. त्याच्यानंतरचं इंडिकेटर काय सांगतंय तर विकसनशील देशांना सुलभ अटीवर पर्यावरण पूरक तंत्रज्ञानाचा विकास करण्यासाठी मदत पुरविणे. पुढे नंतर दोन हजार सतरापर्यंत अत्यंत अविकसित देशांना तंत्रज्ञान अधिकोष, विज्ञान व तंत्रज्ञान तसेच संशोधनाच्या प्रक्रियांमध्ये सुद्धा सक्षम बनवायचं, त्यांना लागेल ती मदत त्या ठिकाणी द्यायची आणि माहिती व दळणवळण तंत्रज्ञानासुद्धा प्रोत्साहन द्यायचं. तर मित्रांनो, शैक्षणिक गोलच्या बाबतीमध्ये फोर नंबरचं क्वालिटी एज्युकेशन आणि पार्टनरशिप फॉर the goals म्हणजे जे की आता सध्या आपण राबवत आहोत सस्टेनेबल development goals, आणि या सर्वांचा परामर्श जो आहे तो आपल्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि या सर्व गोष्टी करत असताना जो निपुण भारत आहे हा निपुण भारत कार्यक्रम दोन हजार सत्तावीसपर्यंत आपण ती गोल अचीव करणार आहोत. या ठिकाणी टार्गेट सस्टेनेबल डेव्हलपमेंटमधली दोन हजार तीसपर्यंतची आहेत, परंतु त्यापूर्वीही तीन वर्ष अगोदरच आपण त्या ठिकाणी काय करणार आहोत की वय पूर्व प्राथमिक म्हटलं की त्या ठिकाणी एक जी लहान बालके आहेत किंवा आठ वर्षापर्यंत नो जे आठ वर्षापर्यंतची जी बालकं आहेत यांना सर्वांना आपण एक मूलभूत कौशल्य जी मॅथ आणि मराठीच्या बाबतीमधली आहेत ती पूर्णपणे आपण विकसित करणार आहोत, असं त्या ठिकाणी आपल्या निपुण भारतच्या कार्यक्रमामध्ये एफ एल एन प्रोग्राममध्ये दिलं गेलेलं आहे. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत या महत्त्वाच्या वाटल्या म्हणून यावरती एक दोन क्वेश्चन्स तर बनूच शकतात, म्हणून हे तुमच्यासमोर आणलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला तो सांगायचा आहे आणि आवडला असेल तर लाईक देखील करायचा आहे. ठीक आहे, तर यावरती आपण काही क्वेश्चन्स काही बनवणार नाही आहेत, परंतु तुम्हाला जे माहीत झालेले आहेत या गोष्टी, यावरती क्वेश्चन कसा आला तर तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. टार्गेट्स, गोल्स आणि अचीव करायचे वर्ष किंवा हे काय आहेत, कुठल्या परिषदेत ठरवली गेली आणि काय करायला हवं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांकडं, स्पर्धकांकडे शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे ज्यांनी आणखीनही व्हिडिओ फक्त पाहिला आहे, चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे, किंवा ज्यांनी व्हिडिओ पाहिला आहे, सबस्क्राईब केलं आहे, परंतु त्यांनी बेल आयकॉन जो आहे तो ऑन केलेला नाही आहे, जेणेकरून त्यांना त्यांच्या यूट्यूबच्या इनबॉक्समध्ये एक नोटिफिकेशन आपल्या व्हिडिओ अपडेटचं येत नाही आहे. तर अशांनी सर्वांनी बेल आयकॉन प्रेस करून चालू करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून पुन्हा बेल आयकॉन ऑन करायचा आहे. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. Have a nice day, bye bye and thank you.